माळशिरसमधील जवान लक्ष्मण संजय पवार यांचं पश्चिम बंगाल येथे दुःखद निधन झालं आहे. गिरझणी तालुका माळशिरस येथील भारतीय सैन्यात नाईक पदावर कार्यरत असलेले जवान लक्ष्मण संजय पवार यांचे पश्चिम बंगाल येथील बागडोगरा येथे शारीरिक अपघाताने निधन झाले आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, तेहतीस वर्षीय लक्ष्मण संजय पवार हे सध्या पश्चिम बंगाल येथे भारतीय सैन्यात आपले कर्तव्य पार पाडत होते. ते पंधरा दिवसांमध्ये सेवानिवृत्त होणार होते. त्यामुळे त्यांनी त्यांच्या कुटुंबियांना गावी पाठविले होते. जवान लक्ष्मण पवार यांच्या निधनाविषयी बोलताना प्रांताधिकारी विजया पांगरकर यांनी जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांचा हवाला देत जवान लक्ष्मण पवार हे शारीरिक अपघाताने मयत झाल्याचे सांगितले. तसेच पश्चिम बंगालवरून त्यांचे पार्थिव दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत विमानाने पुणे व नंतर मोटारीने गिरझणी गावी आणण्यात येणार आहे. याविषयी त्यांचे बंधू विकी पवार यांनी सांगितले, दोन हजार अकरा साली भाऊ लक्ष्मण हे भारतीय सैन्यात दाखल झाले होते. नंतर त्यांनी लेह लद्दाख, हिमाचल प्रदेश, डलहौसी, जम्मू काश्मीर, पुणे यासह दोन वेळा पश्चिम बंगाल येथे कर्तव्य पार पाडले होते. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, नऊ वर्षीय मुलगा, भाऊ, बहीण असा परिवार आहे.